पडली आईच्या गावात. छत्री सांभाळू कंटाळा येता माका, घराडे नेऊन ठेवणार आहे आता. छगन तू आवाज नाही रे म्हणत ना. अरे म्हटलं आमका वाटलं मुंबईसून एवढं इलो आवाज बिवाज लावतो रे जाऊन. म्हण म्हण सुरुवात तरी कर. शे अरे चक चक्कीवादक बघ, चक्कीवादक कोण तो बघ. <laughs> पाटलान तुम्ही ठेको धरत राहा.
उद्या ताप काढतो तुझा.
होय. <laughs> ओमे ढोलकीवालो माणूस भारी आज. हा.
तू बरोबर केळा खाते.
पाऊस बघा काय इलो तो.
हे मार्गात गाडी लावल्या ना, हे बरोबर नाही केलं.
शे विक्रांत.
ते गणपती एन्जॉय करण्यासाठी कोकणामध्ये बरोबर.
अरे काय मेला जयदेव जयदेव मनाक तरी इलस. कसं वाटतंय? भारी वाटतं. आता चार गणपती रवले. केलेली सेवा मान्य करून घे, सगळ्यांका सुखी ठेव आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा गणपती बाप्पा. तर मंडळी ह्या सगळ्या छत्र्यांच्या नादात माझी छत्री काहीतरी गायब झालेली आहे, कोणतरी पळवलंय, त्यामुळे आता तिका शोधूची लागणार आहे मेन आधी.
अरे मा सो अशा प्रकारे सगळ्या घराघरांमध्ये गणपती करून लास्ट आता आपल्या आपल्या बाप्पाचं म्हणजेच घाडीगावकरांच्या बाप्पांचं.
काय घेतलं ना कोणाक माहिती, सगळ्या मारान काढलं बघ आता. तर नमस्कार मंडळी, गणपती विशेष भागात तुमचं खूप खूप स्वागत. तर मंडळी आता वाजले सात आणि आज पहिलोच दिवस आहे गणपतीचा आणि आज आरतींक आता बाहेर पडलं. सात साडेसात होई केलेलं आणि पाऊस येऊ बघा, छत्री घेऊची पाळी इलेल्या. आणि या बघा वैभवी पण येता आरतीक. आणि आता चला जाऊया आरतीक. आज काय सुख करता दुःख हरता एकच हरता. आणि चला चल बाय, टाइमपास का
ही छत्री तू घेते मला दे.
हे घे ना लवकर ये.
ए लाईट घ्यायची ना, लाईट घ्यायची.
ही बा गोधर, अरे ह्या जाम करणारा विनू.
ह्या बघा, ह्या टाइमपास करीत राहता त्याच्यामुळे लाईट पेटवती, लाईट पेटव पेटव, वाटेत ना चलताना लाईट हवी ती. चल ह्या घे ये चल. पुणग्याच्या घरापासून सुरुवात आरतीची आणि पाऊस जोर असल्या कारणानं कंटाळा येतात पावसामुळे. तर चला मंडळी गेली आहेत बरीचशी पुढे, सावकाश पाय टाकून चला. हां तर चला जाऊया. हे बघा हे बघा छत्रे बघा, पावसामुळे छत्रे घेऊन चला. रे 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 कोसळले त्या आता बुतूर मी लाव लागली. <laughs> नंदनचा फटाके लावता काम चालला.
अरे ते बरेच कडे
हा माल खायचो तो भारी आणले ना. <laughs> अरे आबाचा बघूया मकर शिपाई उपाई उभे गेले नाही. नारळ काय
ए तू इथे पण नारळ
खय गेलो खय गेलो तो का मग जरा. जय गणपती गजानन महाराजा, तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली या, ती केलेली सेवा मान्य करून घे, सगळ्यांका सुखी ठेव आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. मंगलमूर्ती
वाट बघ ते म्हणता आरतीवाल्यांची.
खेची तेव्हाच नारळाक माडार चढलो म्हणजे विचार कर, नारळाक माडार चढलो. ह्या पा काय रे पाया पडायचं रवला.
हा हा पाय वाढत राहू.
अरे गौरव गेलो. चली बॅटरी घे, बॅटरी घे हातातली.
बॅटरी दे, बॅटरी दे, पडायचं नाही आपका आपल्या आपका आहे माझे.
सर एकच पाऊंडी टाक.
गेलो बाबा.
हे उभं.
पडली आईच्या गावात. छत्रे सांभाळू कंटाळा येता माका, घराडे नेऊन ठेवणार आता. काय रे जगन, तू आवाज नाही रे म्हणत ना. अरे म्हटलं आमका वाटलं मुंबईसून एवढं इलो आवाज बिवाज लावतो रे म्हणून.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
ढोलकी वालो बघा भारी निवडले. ए ओमे, ढोलकी वालो माणूस भारी आज हा.
ए केळा खातोय आता काय करतो काय
म्हण म्हण सुरुवात तरी कर. शे अरे चक चक्कीवादक बघ, चक्कीवादक कोण तो बघ. <laughs> पाटलान तुम्ही ठेको धरून राहा.
का तू असा तो तू सांगणार कधी?
अरे हा
शून्यबद्दल या तकडे.
ए गारा ना घालता नवसाचा, माका नाही येत. अरे घाल ना.
अरे काय त्याच्यात ना नवसाचा घराण्यांका.
देवा गणपती गजानन महाराजा, हे आपली रुपारी रघुनाथ पाटील हिने आपलं तुका नवस बोलता, तिची काय बा तब्येत बरी नाही, ती तब्येत व्यवस्थित होणार ती कर आणि तिका ले- लेकराक तुझी सेवा चाकरी करण्याची सेवा चाकरी करून घे महाराजा. आणि केलेला नवसाक पाहून पुढच्या वर्षी असंच नवस फेड करून घे महाराजा.
अरे परळ हे परळचा राजा.
पाऊस बघा काय इलो तो.
हे मार्गात गाडी लावल्या ना, त्या बरोबर नाही केलं.
त्या विक्रांत छगने जयदेव जयदेव मोठ्यान नाही म्हणत तू.
आज काय विचार नको तू इकडे आमका पहिलो दिवस.
हा
उद्या ये तू, उद्या तर काढ आणि
उद्या काय म्हणतली हे घरात पाठ करून इलं असती माहिती आमका. आज किती वर्ष तीच म्हणत. खरं ठेवलं. जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली या, केलेली सेवा मान्य करून घे, सर्वांका सुखी ठेव आणि अशीच सेवा चाकरी करून घे महाराजा. गणपती बाप्पा. आवाज वाढवले नाही तिघांनी. काय वाचपी
दरवाजावर
वाट बघता वाचपी. हे ढोलकी काय कोण?
उद्या ताप काढतलो.
होय यो धड सांगणारच नाही रे,
मग किती वाजवले ना.
भारी आहे तो.
शिकवणार तू असते का? चौकात चला पाटात डायरेक्ट. ह्या बघा काळोखात ना कसा कसा बिचारा चालता.
कुठे आहे पाठ?
हा साईडला दिसतोय तो पाटच आहे. हा बघ हा बघ.
बघा, सांगा दस बघा रिअल ते गणपती एन्जॉय करण्यासाठी कोकणामध्ये की बरोबर.
अशी सेवा चाकरी करून घी महाराजा गणपती बाप्पा जोरच केले ना. कसं वाटतंय? भारी वाटतं. आता चार गणपती रवले. हे हर्षा, अरे काय मेला जयदेव जयदेव मनाक तरी येईलच. होय अजून चार दिवस नाही. राजू काय करता ट्रेन मध्ये आहे की? आता पुढे म्हण माका काय तू सांगलंस की मी म्हणतलय लगेच. हा तू परत सांग त्याला शेराक सव्वा शेरच म्हटले, मनभर नाही कसा म्हटले, बरोबर ना रे? होय म्हण. छत्र्याने वांदे केले. काय गो काय गे झाला वाढू घ्यावा मग.
काय नाही. जेव करो जेव करो.
हा ताच म्हणतोय. तर मंडळी अशा प्रकारे आता बरीचशी घरं झालेली आहे. आता आपण येईल ओमकारच्या घराकडे आणि पावसान जरा वांदे केलेले आहेत हे सगळे. आणि हा बघा या फिरता पूर्ण एकवीस गणपतींका घेऊन फिरता.
मजा आली. चला
ओम्या काय रे
हम्म.
पुढच्या वर्षी तुम्ही पण या. तुम्ही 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 तुम्ही.
अरे आमची छत्री नेशे.
ह्यो बरोबर केळी बिळी प्रसादी विसारी बरोबर आणता.
प्रसाद घेणार का?
तर प्रसादीवालोच कोण नाही हय.
घी तू कोणा होई ती खाऊन घ्यावा मग ब- पुढचा पुढे नाही रे.
तर मंडळी ह्या सगळ्या छत्र्यांच्या नादात माझी छत्री काहीतरी गायब झालेली आहे, कोणतरी पळवले, त्यामुळे आता तिका शोधूची लागणार आहे मेन आधी.
अरे हा
ऐ चल पटापट.
चला, किती किती घरं झाली आता आपली?
ह्या ते काहीतरी कॅमेऱ्याचं ना. हा
आता आपली वीस आणि एकवीस बाकी ना.
झाले पाटात जशी. हा
नाही जाणार पाटात.
हां चल.
सो अशा प्रकारे सगळ्या घराघरांमध्ये गणपती करून लास्ट आता आपल्या आपल्या बाप्पाचं म्हणजेच घाडीगावकरांच्या बाप्पांचं.
काय घेतलं कोणाक माहिती, सगळ्या मारान काढलं बघ आता.
चला आता मी तुम्हाला माझी रिॲक्शन दाखवणार आहे पूर्णच्या पूर्ण आरती करताना.
अखंड अखंड
तर चला आपण बघूया कसं वाटतं ते.
एवढंच म्हणजे पाठवून घे.
खूप प्रसन्न वाटतं. मी हळू का बोलते मला माहित नाही, पण मी जस्ट बोलते.
सुख करता दुःख हरता वार्ता
अर्धा विघ्नाची
प्रेम
मोरया.
जय गणपती गजानन महाराजा. तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली आ, ती केलेली सेवा मान्य करून घे आणि शराक सव्वा शेर दी महाराजा. गणपती बाप्पा.
मी पहिल्या पहिल्या सांगितलेले पोरांका, बोलले लास्टच्या सही लास्टच्या घरात बोलणार, सव्वा शहर शहरात
काय म्हण आधी शराक सव्वा शेर.
शहरात सव्वा शहर बोलणार तू बरोबर.
नारळ फोडूचो कसं तो सांगतं.
नाही, हे प्रत्येकाच्या घरात जे गाऱ्हाणं घातलं जातं त्यानंतरचे हे नारळ आहेत आणि हा असा आता आपल्याला बाप्पाचा प्रसाद जो आहे तो मिळणार आहे.
ते बघा प्रसादी वाटूचा काम चालला. नंदन
शशी
सगळ्या तुका भेटला ना? हा तू मेनस मेले एवढं मुंबईसून इलस का?
लास्टला सव्वा शहराचे सव्वा बोलतो.
आणि म्हण म्हण
शहरात कशाक बोलतो लास्टलाच कशाक बोलतो फक्त तुमकाच भेटा काय.
शराक सव्वा शेर. हा हे बघा कडे प्रसादी चालली आहे. अरे प्रसादी पळवतो ते बघा, प्रसादी पळवतो ते बघा. आबा चल होय रे. अंतो जेवक थांब, अंतो जेवक थांब म्हणता.
जेवण नको, दुपारचा अजून जिराला नाही.
तर मंडळी अशा प्रकारे आपली आजच्या दिव आजचे आरती सगळे झालेले आहेत आणि आमच्या वाडीत एकवीस गणपती आहेत आणि एकवीस गणपतींची जेवढे नारळ वगैरे असतात, प्रसादी नारळ घराने घातलेले नारळ असतात ते आणून फोडले जातात आणि एक एक वेळा प्रत्येक बिराडागुणी दिला दिला जाता म्हणजे घरागुणी आणि आणि रवलेल्याची प्रसादी करतो आणि ती वाटतं आणि मग सगळी मंडळी घरात जेव आणि आता त्याच्यानंतर जेवल्यानंतर भजन. तर चला मंडळी अशा प्रकारे आता हयत थांबाया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. भजना करा भेटाचा संपवतोय काय. तर मंडळी जेवल्यानंतर संपित होतोय व्हिडिओ, काय सांगणार. तर भजना रात्री भजना घेवा सगळ्यांनी.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. हे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. हे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. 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 बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.